शीतल देवी खुर्चीवर बसून तिच्या उजव्या पायानं धनुष्य उचलते आणि तिच्या उजव्या खांद्याचा वापर करत धनुष्याची स्ट्रिंग किंवा दोरी खेचते. यानंतर जबड्याच्या ताकदीचा वापर करून ती धनुष्यातून लक्ष्याच्या दिशेनं बाण सोडते. आशियाई पॅरा खेळांमध्ये शीतल देवीनं सुवर्ण पदक जिंकलं आहे. आता ती पॅरालिम्पिकची तयारी करत आहे. 28 ऑगस्ट पासून पॅरिसमध्ये या स्पर्धेची सुरुवात होत आहे. शीतलचे दोन्ही हात जन्मापासूनच नाहीत. जन्मासोबतच तिला फोकोमेलिया नावाच्या आजारानेही ग्रासले होते. या आजारात शरीराचे अवयव पूर्णपणे विकसित होत नाहीत. या आजाराला तोंड देत शीतलने हिंमत न गमावता तिरंदाजीत सुवर्ण कारकीर्द केली. शीतल हातांशिवाय फक्त दात आणि पायांनी तिरंदाजी करते. तिने आपले लक्ष अचूक मारून अनेक पदके जिंकली आहेत. अशी कामगिरी करणारी शीतल ही पहिली भारतीय खेळाडू आहे. जन्मजात डिसऑर्डर फोकोमेलियासह जन्मलेल्या भारतीय तिरंदाज शीतल देवीने कंपाऊंड धनुष्यातून बाण सोडण्यासाठी तिचे पाय, खांदे आणि जबडा वापरून सर्वांना प्रभावित केले आहे. 9 जानेवारी 2024 रोजी पॅरा तिरंदाज शीतल देवी यांना पॅरा तिरंदाजीतील तिच्या असाधारण कामगिरीबद्दल प्रतिष्ठित अर्जुन पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.